नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. मी श्वेता माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळचे 10:30 वाजत आलेले आहेत. मी फ्रेश वगैरे झालेली आहे. तर स्वरा आणि शौर्य पण झोपेतनं उठले ते, त्यांनाच आता फ्रेश वगैरे करते, म्हणजे त्यांच्या आंघोळ्या वगैरे राहिल्या ते. आणि नाश्ता पण करायचा आहे. तर आज नाश्ता बनवून झालेला आहे. तर काय बनवलेलं आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. तर उद्या तिकडे सासरी माझं लग्न आहे, त्याच्यामुळे आज मी संध्याकाळी जाणार आहे. तर त्यासाठीच मी काल मस्तपैकी अशी mehandi काढलेली आहे. तर ही आमच्या छकुलीने मस्त mehandi काढलेली आहे. तर तिचा काही क्लास वगैरे झालेला नाही आहे, पण खूप सुंदर अशी mehandi काढलेली आहे. तर आता स्वरा शौर्याला तयार करून घेते, त्यानंतर नाश्ता वगैरे करते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकर मिळेल. तर चला मग बघूया आज नाश्त्यामध्ये काय बनवलं आहे. तर इथं बनवलेलं आहे मिसळ. तर जास्त काही तिखट बनवलेली नाही आहे, मीडियम आहे. तर आम्हाला सर्वांना मिसळ फार आवडते. तर मिसळ ही अशी रेसिपी आहे की ती झटपट होते आणि पोट भरणारी पण आहे. तर इथं फरसाण पण आणलं आहे, कांदा, कोथिंबीर, लिंबू हे पण कट केलं आहे. त्यानंतर इथं थोडंसं कोणाला तिखट हवं असेल तर त्याच्यासाठी इथं जे शांपल असतं त्या पद्धतीने ते बनवून ठेवलं आहे. पावसुद्धा आणलेत. तर आता मी स्वराला पहिल्यांदा मिसळ देते. तर स्वरा पण खाती थोडं तिखट जास्त. तर इथं पहिल्यांदा घेतले फरसाण. तर फरसाणवर पण मिसळची चव असते. फरसाण चांगलं जर असेल टेस्टला तर मिसळ पण मस्त लागते. तर याच्यावर आपण मस्त घेऊ रस्सा. त्यानंतर स्वरा थोडं तिखट जास्त खाते म्हणून तिला थोडीशी तर्री देते. तर हे अशा पद्धतीने केल्यामुळं प्रत्येकाला जसं हवं तसं ते तिखट घेतात. आणि ह्याच्यामध्ये फक्त आपला घरगुती जो बनवलेला मसाला आहे तो वापरलेला आहे. इथं स्वराचं ताट रेडी झालं आहे. त्याच्यानंतर मी इथं माझ्यासाठी नाश्ता घेते आहे. तर मला कांदा, कोथिंबीर, लिंबूसुद्धा आवडतं मिसळबरोबर. तर तुम्हाला सुद्धा मिसळ आवडते का ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
तर शौर्य अजून काही तिखट खात नाही, तो तर चहा आणि पावच खाईन आता. तर आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो. तर या सगळ्यांनी मिसळ आणि पाव खायला. तर आता सध्या व्हिडिओ कंटिन्यू येत नाही आहे, तर इथं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं मला डेली वगैरे व्हिडिओ टाकणं शक्य नाही आहे. त्यामुळे मी जसं जमेन तसे व्हिडिओ अपलोड करत आहे. तर सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर फायनली इथं माझं ताट रेडी झालेलं आहे आणि पाहू शकता मिसळचा रंग किती सुंदर दिसत आहे. तर कशी वाटते तुम्हाला ही मिसळ नक्कीच सांगा. तर नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे 3:30 वाजलेले आहे आणि जेवण वगैरे करायचं आहे. तर मुलं इथं वरती माझ्या चुलत्याच्या घरी गेलेली, त्यांनाच आता बघूया काय करतात ते. तर त्यांना जेवण वगैरे करायचं आहे. चला बघूया त्यांचं काय चाललेलं आहे ते. इथं बघा शौरू, शौरू काय करतोय तू? काय करतो?
काय नाही.
तर शौर्य इकडे आला की खालीवर खालीवरच करत असतो. स्वराचं काय चाललंय बघूया.
मम्मा
तर इथं आमचं चाललेलं आहे mehandi सेशन. छकुलीने माझ्या हातावर mehandi काढलेली आहे आणि ती खूप छान mehandi काढते.
हो.
कोणता? तर इथं पाहू शकतो स्वराला पण किती छान आणि सुंदर अशी mehandi तिने काढलेली आहे. तिचं ड्रॉइंग पण मस्त आहे.
हात कर.
तुला काढायची का mehandi बाबू?
नाही, मला नाही आवडत.
का का?
मला
उन्हाळा आला आणि आपण आंबे नाही खाणार असं कधी होणारच नाही. तर आंबे आणलेले होते तर तेच मी कट केलेत. जेवण पण करायचं आहे. तर आज जेवणामध्ये मटकी भात बनवलाय. तर मस्तपैकी मटकी भात बनवलेला आहे मम्मीनी. स्वरान मी जेवतोय आता. तर मस्त लसूण मिरची वाटून केलेलं आहे, त्यात बटाटा पण टाकलाय.
तर आम्ही आता संध्याकाळी इकडे माझ्या सासरी आलो आहे आणि इथं बांगड्यांचा कार्यक्रम सुरू झाला आहे. तर उद्या लग्न असल्यामुळं हळदीचा कार्यक्रम पण आहे. तर बांगड्या संपल्यानंतर थोड्या वेळाने हळदीचा कार्यक्रम होणार आहे. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. संध्याकाळचं लग्न आहे. गार्डन हॉल घेतल्यामुळं संध्याकाळीच लग्न ठेवलेलं आहे. तर आम्ही इथं लग्नासाठी आलेलो आहे.
हे मागे सगळ्यांनी प्लीज. ए गजूभाई जरा साईडला.
हे लग्न खूप छान प्रकारे पार पडले. सगळीकडे आता सरात लग्न चालू आहे. हे आहे लग्नाचे व्हिडिओ. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.